राजकीय सामाजिक महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना खामगाव मध्ये घडलेली आहे बौद्ध समाजाच्या दलित रोहन पैठणकर बेदम मारहाण करण्यात आली हा हॉटेल वर काम करणारा तरुण काही गोरक्षक नामक धार्मिक कर्मट उन्मादी तरुणांनी त्याला रात्री साडे अकरा वाजता गाठून काँग्रेस भवन भागामध्ये बेदम मारलाय डोक्यात दगड घातलाय त्याचा डोळा फोडलाय त्याच्या पाठीत दगड घातलेत कहर एवढा केलाय की त्याची पॅन्ट काढून त्याचं लिंग तपासून तो कोणत्या धर्माचा आहे याचा तपास लावण्याचा निर्दयी प्रयत्न या हरामखोरांनी केलेला आहे या घटनेचा निषेध करतो धर्म विचारू विचारू, विचारू मारलं तू मुस्लिम आहेस का म्हणून मारलं हा सांगत राहिला की मी बौद्ध आहे तरी सुद्धा बेदम मारहाण त्याला झाले पोलीस यंत्रणा कुठे होती रात्रीच्या साडे अकरा वाजता त्याचं अपहरण करून हे तीन ते चार धार्मिक कर्मट उन्मादी तरुण यांना मी आतंकी म्हणतो यांनी बेदम आमच्या रोहनला मारलंय तो बौद्ध आहे आणि बौद्धांना गायचोर म्हणत मारलंय हे निंदनीय यातला एक आरोपी फरार आहे या घटनेचा मी निषेध करतो पहलगाममध्ये सुद्धा धर्म विचारून मारलं आणि खामगावमध्ये रोहनला सुद्धा धर्म विचारून मारलंय पहलगाम मधले सुद्धा आतंकवादी होते आणि रोहनला मारणारे सुद्धा आतंकवादी आहेत गृहमंत्री मी असणारी मागणी करतोय की या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे या घटनेतल्या सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे तुम्हाला माणसापेक्षा जनावरं महत्वाचे झालेत रोहन पैठणकर एक हॉटेलवर काम करणारा हा बौद्ध तरुण काम केलं तर त्याचं चा घर चालेल उशिरा ड्युटी सुटली म्हणून घरी चालला तर त्याचा अपहरण करून गायचोर म्हणून मारलं हे कोण आहेत हे कोणत्या संघटनेशी अटॅच आहेत या सगळ्या संघटनेवरती बॅन आला पाहिजे एसपीनी दखल घेतली पाहिजे पोलिसांनी वाचवलं सुद्धा नाही हे गंभीर आहे गृहमंत्री आमचा आहे सत्ता आमचा आहे म्हणून ही आहे का गायीच्या रक्षणाच्या नावाखाली बौद्ध समाजाच्या तरुणांना तुम्ही मारणार पेट्रोलिंगची गाडी आली नसती तर रोहनचा मुर्दा दिसला असताच हळहळ करून मारले त्याला नग्न करून मारले त्याचे कपडे काढून त्याचं असणार शरीर तपासून तुम्ही म्हणता धर्म कोणता आहे ते सांग तू मुस्लिम आहे का सांग तू सांगत राहिला मी बौद्ध आहे तरी तुम्ही मारत राहिले हे कोण लोक आहेत यांना आतंकवादी म्हणून घोषित करावं आणि यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करावी यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे हे सराईत गुन्हेगार आहेत कसे काय फिरतायत कुणाच्या आशीर्वादाने फिरतायत कोणत्या आमदाराच्या आशीर्वादाने फिरतायत कोणत्या खासदाराच्या आशीर्वादाने फिरतायत गृहमंत्र्यांनी याच्यावर भूमिका घ्यायची की नाही वाटेल तेव्हा ज्याला धरायचं वाटेल तेव्हा मारायचं याचा ते परिणाम महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही ऑल इंडिया प्रांतर इशारा देत आहे संतापजनक घटना आहे महाराष्ट्राच्या देशाच्या पटलावरती सर्वात मोठी घटना आहे की आज आमच्या बौद्ध समाजाच्या पोराला नग्न करून तुम्ही त्याचा धर्म विचारताय त्याला लिंग तपासून धर्म विचारताय अरे मानवता आहे की नाही या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांवरती गायचोरीचा आरोप लावताय हे कोण नवा घम आहेत हे कोण हरामखोर आहेत कोणाचं रक्षण करायला निघालेत गाईच्या नावाखाली गृहमंत्र्यांनी जर दखल घेतली नाही तर परिणाम वाईट होतील या सगळ्यांची त्या ठिकाणी बुलडोजरनी घरं पाडण्यात यावेत उद्ध्वस्त करा यांचे घर मोका लावा यांच्यावरती मी स्वतः खामगावला येतोय ये एकाचीही ही गय केली जाणार नाही काही तासात जर सगळे आरोपी अटक झाले नाहीत तर बुलढाणा एसपींना आमचा इशारा आहे राज्यभर या ठिकाणी आंदोलन उभा राहिल्याशिवाय राहणार नाही गृहमंत्र्यांनी या कुटुंबाची भेट घ्यावी अरे या कुटुंबानी काम केलं तर आई आणि त्याच्या कुटुंबाचं पोट भागत होतं हॉटेलवर काम करणाऱ्या तरुणाला मारताय पन्नास लाख रुपयाची मदत सरकारने करावी हे सरकारच्या धोरणामुळे झालंय हे आर एस एसच्या विचारधारेमुळे झालंय हे मनुवाद्यांच्या विचारधारेमुळे झालंय की आज आमच्या बौद्ध तरुणाला नग्न करून त्याचं लिंग तपासून तुम्ही मानताय धर्म कोणताय साहेब हे कोण आहे हे सगळे सराईत गुन्हेगार मोक्यासारखी कारवाई करा पन्नास लाखाची मदत कुटुंबाला झाली पाहिजे आणि त्याला त्या पीडिताला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे पोलीस संरक्षण कुठं आहे या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि पोलिसांची चौकशी झाली पाहिजे हे सराईत गुन्हेगार कसं काय शहरात फिरत होते काय कोणत्या अथॉरिटीने लोकांना मारत होते पोलिसांची गाडी येऊन सुद्धा आरोपी पळून जात नाहीत एवढा माज या सगळ्या यंत्रणेची चौकशी करा ऑल इंडिया पॅन्टर सेना शांत बसणार नाही मी रोहनच्या कुटुंबाला भेटायला येतोय आज आमच्या सोबत या महाराष्ट्रात जो पहिला प्रयोग केलाय याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत ऑल इंडिया पॅन्थर सेना गृहमंत्र्याला मागणी करते की तात्काळ या सगळ्या आरोपीचं घर बुलडोजरनी पाडा आणि यांना टेररिस्ट आतंकवादी घोषित करा पेहलगामचे आतंकवादी जसे पहलगामचे आतंकवादी ज्यांनी धर्म विचारून मारले तसेच हे सुद्धा धर्म विचारून आमच्या रोहनला मारत होते यांना आतंकवादी म्हणून घोषित करा असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो